भडगाव तालुक्यातील दमदार नेतृत्व मनोहर शिवाजी महाले व नितीन शांताराम महाजन यांनी जळगाव जिल्हा येथील काँग्रेस भवन येथे आज दिनांक 19 सप्टेंबर गुरुवार रोजी दुपारी 2 वाजता राष्ट्रीय काँग्रेस पक्षात जळगाव जिल्हाध्यक्ष, जिल्हा पदाधिकारी व पाचोरा भडगाव पदाधिकारी यांचे उपस्थितीत पक्षप्रवेश केला आहे. भडगाव तालुक्यातील खेडगाव गावाचे भूमिपुत्र व सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातील समाजशील व मनमिळावू युवा नेतृत्व म्हणजेच मनोहर महाले हे शिवसेना उभाटा गटाचे तालुका उपसंघटक व निष्ठावंत शिवसैनिक म्हणून कार्यरत होते. सन 2011 ते 2012 दरम्यान त्यांनी आपले गाव खेडगाव येथून शाखा प्रमुख म्हणून युवा सेनेची जबाबदारी सांभाळत पुढे आपल्या गुढे वडजी गटात गटप्रमुख म्हणून जबाबदारी सांभाळली आहे. गेल्या 5 वर्षापासून भडगाव तालुका महाराष्ट्र माळी महासंघाचे तालुका अध्यक्ष म्हणून ते काम पाहत आहेत. तसेच जिल्हा उपाध्यक्ष महाराष्ट्र पोलीस मित्र समितीवर सुद्धा ते आपलं काम करीत आहेत. कुठल्याही प्रकारचे राजकीय वारसा नसताना देखील मनोहर महाले एक समाज धुरंधर व्यक्तिमत्व म्हणून गुढे वडजी गटातूनच नव्हे तर आपल्या भडगाव तालुक्यातून उभरताना दिसून आहे. त्यांनी आज ठाकरे गटाला रामराम ठोकत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश केला आहे. त्यांच्यासोबत नितीन शांताराम महाजन, जिल्हाध्यक्ष फार्मसी कृती समिती यांनी देखील जळगाव जिल्हा काँग्रेस जिल्हाध्यक्ष बाळासाहेब प्रदीपराव पवार यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला आहे. यावेळी युवक काँग्रेस प्रदेश सरचिटणीस आशुतोष पवार, युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष महेश पाटील, युवक काँग्रेस विधानसभा अध्यक्ष पाचोरा भडगाव प्रदीप भिकनराव पाटील, कलावंत सेल जिल्हाध्यक्ष मोरसिंग राठोड, सेवादल जिल्हाध्यक्ष संजय पाटील, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रतिलाल महाजन, युवक काँग्रेस शहर अध्यक्ष आबा देशमुख व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. लवकरच मनोहर महाले यांना काँग्रेस पक्षातर्फे मोठी जबाबदारी देण्यात येणार असल्याचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब प्रदीपराव पवार यांनी सांगितले आहे.